मोबाईल कोणाचा वाजतोय? हो समीर दादा, समीर भाई, मोबाईल कोणाचा वाजतोय?
हो राहुल दादा.
ये भाई.
इकडे
पुढे जाऊन लाईनीत उभा राहा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी राहुल नारायण चव्हाण, मनसे शाखा अध्यक्ष, चांदिवली घाटकोपर विधानसभा. आज आम्ही लवारा या गावामध्ये आम्ही इकडे आलो, सोलापूर तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी धाराशिवमध्ये. तुम्ही बघू शकाल की इकडे जे शाळा आहे ते पूर्णपणे विद्यार्थ्यांची वह्या, पुस्तकं हे मधला जो आपला 8-10 दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्यामध्ये सगळं काही वाहून गेलं. तरी शिक्षकांना मी धन्यवाद करेल, तरी तुम्ही उभे राहिलात आणि विद्यार्थ्यांना पुन्हा शिकवण्याला जी प्रेरणा द्यायला सुरुवात केली. त्यामुळे आमच्या सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, आमचे तसे अमितसाहेब ठाकरे असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही घाटकोपर चांदिवली विधानसभेतर्फे पूर्ण जे जे तिथे जे विद्यार्थ्यांना काही वाटत असेल तिकडे आमच्यातर्फे छोटीशी मदत करत आहोत. आणि तुम्हाला मी धन्यवाद करेन की तुमच्या या शाळेमध्ये तुम्ही आम्हाला ही सेवा करण्याची संधी दिली. आणि खूप बरं वाटतं की कुठेतरी एक ग्रामीण भागामध्ये येऊन आम्ही समजा मुंबईवरून ग्रामीण भागात आलो आहे आणि एक छोटीशी मदत करायचा तुम्ही प्रयत्न करत आहोत आणि तुमचं जे सहकार्य भेटलं आहे, धन्यवाद.
आज आपल्याकडं गेल्या 22 तारखेपासून महाराष्ट्रामधील मराठवाड्यामध्ये जी काय वरुण राजाची अकृपा झाली आणि सीना नदीला जो काय महापूर आला होता, त्या महापुरामध्ये मौजे लोहरा गावातील अतिशय शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, कष्टकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. घरामध्ये पाणी जाऊन जो काय शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा जो काय प्रपंच असतो, मीठ मिरची, घरातील धान्य हे सुद्धा भिजून पूर्णपणे संपलेलं आहे. आणि आमच्या शाळेमध्ये सुद्धा पाणी आल्यामुळं आमच्या शाळेतील सर्व रेकॉर्ड वगैरे भिजले. जवळजवळ शाळेमध्ये 5 फुटापर्यंत पाणी घुसलेलं होतं. आणि आपण एवढ्या लांबून आमची अवस्था पाहून घाटकोपर म्हणजे खूप लांब आहे, तिथून आल्याबद्दल सर्व या मनसे सैनिकांचं जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं मुख्याध्यापक या नात्यानं आलेल्या सर्वांचं मी आभार मानतो. आणि आमच्या मुलाला आपण जे काही मदत दिलेली आहे त्याच्यापासून मनापासून आपलं कौतुक आणि आभार.
ही जी पुस्तकं आहेत, कारण तुकड्या वेगवेगळ्या आहेत, काही पहिली आहे, दुसरी आहे. यामध्ये जी पुस्तकांची जी इंग्लिशचे तसेच मराठीची पुस्तकं आहेत, पेन आहे, पेन्सिल आहे, पट्टी आहे. तर मला असं वाटतं की शाळेचं जे प्रशासन आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीने सगळं वाटून घ्यावं असं मला असं वाटतं.
तुमच्याकडे सुपूर्द करतो आम्ही, तुम्ही तुमच्या हिशोबाने करा.
हो.
बिस्किट
बसा भाऊ बसा.
अरे हे राहू दे ना. अरे पण तो वाटतायत ना बसून आता या पोरांच्या वया ठेवलं नाही त्यांच्या उपयोगात वाटतंय.
हा, ठीक आहे, घ्या वाटून, चला पटापट.
हो सर,
ये ये ये,
पुरतील का?
उद्या जेवढी येतील लेकराची तेवढीच वाटायची. बघा अजून कमी शिल्लक राहिले तर अजून देतो मी अंगणवाडी तिथल्या राहिले. मी काय म्हणतो, इथल्या वाटून तर राहिल्या का अजून देतो मी. काय जाऊ द्या अंगणवाडीला काय करायचं आता कोण वाटत आहे का लेकरं? हां तसं असतं. वाटू द्या सगळं.